Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार, स्वराज्य वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आष्टी येथील वार्ड क्रमांक 4 मारुती मंदिर परिसरामध्ये आलेलो आहोत. तर त्या त्या ठिकाणी आजपर्यंत नळाला पाणीच आलेलं नाहीये. पाण्याचा प्रश्न हा सर्वात गंभीर आहे आणि विशेष म्हणजे वारंवार तक्रार देऊनही आष्टी ग्रामपंचायतीने यांच्याकडे लक्षच दिलं नाही. आपण या नागरिकांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेऊया.
ते 10 वर्ष झालं पाणीच नाही आणि हे असं रस्ता करून तुला सगळ्याचं पाणी येतंय आणि इथं फुटलंय ते यानं लक्ष देत नाही, कुणीच लक्ष देत नाही. म्हणलं तरी तशीच चलते, म्हणलं तरी ऐकत नाही. तर हो ऐकून घेते तर हो म्हणते की चालते.
सरपंच किंवा ग्रामसेवकला तुम्ही कॉल केलता का? फोन लावला होता का?
हा, केलता.
मग त्यांची काय प्रतिक्रिया काय आहे?
हो हो म्हणतात.
पाण्याच्या आज काय काय समस्या आहे तुम्हाला? पाण्यासाठी आज कुठपर्यंत जावं लागतंय?
पाणीच नाही, कुठपर्यंत जायचं? कुठं जरी गेलं तर बोरला पाणीच नाही.
ग्रामपंचायतच्या नळाला पाणी आलं का?
ग्रामपंचायत नळाला आतापर्यंत आलं नाही, 4 महिने झाले.
4 महिन्यापासून कनेक्शन जोडले त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं?
10 वर्षापासून पाणी नाही.
काहीच सांगितलं आम्हाला, म्हणले नाही त्या जुन्या कनेक्शनवर घ्या, त्याने आपलं रोड खाल्ले, त्या बुजीत गेले.
4 महिने कशात 10 वर्षापासून पाणी नाही या गलीला. विकत पाणी. विकत पाणी घ्यायला तर वापरायला.
कनेक्शनचे काही पैसे घेतले
कनेक्शनचे पैसे नाही घेतले, पण फी घेतलेली त्या रामानं 700 रुपये. आता घेतले 200-200 रुपये. ती सोडते, मरायची वेळ आली. तांब्याभर पाणी नाही कोणाच्या बोरला प्यायला, कुठून प्यायचं? हे काय आष्टीचा विकासच आहे काय? ते आपलं काम होस तर हो हो म्हणते, तो पुन्हा मग जनता मरायली का वाचायली म्हणून डोकून बी बघायला येत नाही.
आष्टीसाठी वॉटर ग्रीड प्रकल्प आलेला आहे. मग त्या प्रकल्पाअंतर्गत तुम्हाला पाण्याची, पिण्याच्या पाण्याची काही पुरवठा करण्यात आलेला आहे?
पिण्याच्या पाण्याचा नाही, सांडायच्या पाण्याचा नाही, तर पिण्याच्या पाण्याचा कुठं लांबच राहिला आतापर्यंत. की म्हणजे हो हो जोडतो तर पुढे जाते, हो हो जोडतो तर पुढे जातो. जनता मरायली का वाचायली म्हणे बघायला यायला कोणी?
दुसरीकडे पाणी येतं आणि ह्या गलीतच का
पाईपलाईन आहे. आज 7 वर्ष झालं इथं पाणी नाही बिलकुलच. आणि आता पण जोडून घेतले सगळ्याकडून 200-200 रुपये घेतलेले आहेत. आणखी पण रोडला कनेक्शन जोडलेलं नाहीये.
म्हणायला गेले की हो हो म्हणते.
म्हणायला गेलं, सरपंचाला बोलले, उपसरपंचाला बोलले, ग्रामसेवकला बोलले, सगळ्याकडे जाऊन आले. चेंबूर फुटला माझ्या दारामध्ये, बिमारी व्हायची वेळ आली. आज 1.5-2 महिने झालं पाणी ना, पूर्ण संडासचं पाणी दारामध्ये आहे आमच्या.
चेंबर दाखवा.
पूर्ण दार आहे हे माझं स्वतःच, पूर्ण गलीला त्रास आहे ह्याचा.
कुठलेच हे आउटलेट केलेले नाहीत, कुठलेच हे केलेले नाही त्याचे.
म्हणजे या चेंबरसाठी तुम्ही तक्रार वारंवार तक्रारी केल्या.
तक्रार केली, सरपंचाला फोन केला, उपसरपंचाला फोन केला, ग्रामसेवक साहेबांना बोलले, गाडी उभी केली, नळ जोडून द्या म्हणलं, एक दिवस पण कुणी काही करूच नाही. हो म्हणतात गाडी उभी केली, ती गाडी अडवली होती मी. काहीच नाही, पाणीच नाही. म्हणजे 7 वर्ष झालं पाणीच नाही या गलीला, आणखी एकदा पण आलेलं नाही पाणी. 300 रुपये 4 दिवसाला 300 रुपयाचं पाणी वापरतो विकत घेऊन.
सगळ्या गावाला पाणी यायला ना, आम्हालाच का म्हणून येईना?
इथं हापशा चालू नाही, बोर चालू नाही, नळ चालू नाही, एकदा पण आम्हाला पाणी आलेलं नाही या 4 महिना.
सगळीकडे पाणी यायला आणि इथं यायना, या गल्लीतच यायना.
पहिलं तर जाऊ द्या 7 वर्षाचं, आता ह्याच्या नंतर जे चालू झालेत नळ 4 महिन्यापासून त्याच्या आमचं कनेक्शनच जोडेल नाही, तर पाणी यायचा प्रश्नच नाही.
आधी ग्रामपंचायतने टाक्या बसवलेल्या होत्या, त्या टाक्याचा पाईप पुरवठा.
टाक्या बी आमच्या गल्लीला टाकी एका नाही, एका ग्रामसेवकनं बसली.
टाकी पण नाही, काहीच नाहीये. आमच्या गलीला काही सुख सुविधा कुठलीच नाहीये. कोणी
आमच्या गल्लीला टाकीच
या गल्लीला
नुसतं येऊन तिथं
नाही बसली.
बऱ्याच गल्लीला
एवढा त्रास व्हायला त्या चेंबूरचा की बिमारी व्हायची वेळ आली.
टाक्या नाही, काही नाही.
आम्ही रोज 1000 रुपये दवाखान्यात घालायला लागलो. तापीनं मुलगी पडली, मुलगा पडला, मी पडले, एवढं घाणीचं साम्राज्य पसरले.
निवडणूक आली की झोपी येत नाही त्याला, झोपी रात्रंदिवस पाया पडत.
आम्हाला एवढं जर पाणी पाहिजे, 2 दिवसात जर पाणी नाही दिलं तर मी एकटी, कोणी नाही आलं तर एकटी उपोषणाला बसन, अन्न पाणी सोडून बसन म्हणा.
आमचा हापशा बंद आहे बघा, फक्त दोन नळ्यामुळे बंद आहे हापशा. ते झालं, पुन्हा हे चेंबरचं बघा तुम्ही, याच्यामुळे इतके मच्छर चावले, इतका त्रास आहे तुम्हाला सांगू शकत नाही.
स्वच्छतेच्या बाबतीत त्यांना कल्पना दिल्यावर त्यांनी काहीच ऍक्शन
करा खूप वेळा
काहीच ऍक्शन घेत नाहीत ते.
नाही.
आमच्याकडे मेसेज पण आहेत, फोन पण आहेत, सगळं आहे त्यांना केल्या.
आता हे नळे टाकून 15 दिवस.
कशा पद्धतीने आज तुम्हाला या चेंबर मधून जे लिकेज होतंय, पाणी जे वरी येतंय, पुढे पाणी जात नाही, त्याचा काय त्रास होतो?
हे जे चेंबर सिस्टम झालेली आहे गावामधली, बस स्टँड ते बाजार रोड बाजारपर्यंत, ते पूर्ण चॉकअप झालेली. गल्ली बोळातून घाण पाणी, संडासचं पाणी हे पूर्ण रोडवर यायले, घरात वास यायला. हे गल्ले बोळातून आम्हाला चालता येईना. आज ही परिस्थिती उन्हाळ्यात, पावसाळ्यात आमच्या घरात पाणी शिरणार. तर हे ताबडतोब तुम्ही लक्ष देऊन, ग्रामपंचायतनं अधिकाऱ्यांना लक्ष देऊन हे चेंबर चौकअप झालेले पूर्णतः दुरुस्त करून पाण्याची व्यवस्था ताबडतोब करण्यात येईल. नसता पावसाळ्यात आम्हाला इथं राहणं मुश्किल होणार आहे.
आता या चेंबरमुळे तुम्हाला मच्छरांचा वास, परत तो त्रास होतच असेल ना?
वासाचा त्रास होतो, घाण पाणी वर येतं, मच्छर होतात, त्याच्यापासून बिमाऱ्या व्हायल्या, डायरिया होतो. घरात आमच्या लहान मुलं आहेत, नंतर म्हातारे माणसं आहेत, त्याचा खूप त्रास व्हायला.
आपण बघत आहोत कशा पद्धतीने आज आष्टीकर पाण्यापासून वंचित आहेत. मोठाल्या पाण्याच्या योजना आलेल्या आहेत आष्टीसाठी, पण एकही योजना अद्याप गावातील काही भागांमध्ये गेलेली नाही. काही भागामध्ये आहे, पण काही भागांमध्ये कसल्याही पद्धतीत पाणी नाहीये आणि काही भागामध्ये आहे पण पाणी तेवढ्या प्रमाणात येत नाही. जेवढं पाणी पाहिजे, पुरेसं पाहिजे, तेवढं पाणी येत नाही आणि पिण्याच्या पाण्याची सर्वात मोठी समस्या आष्टीकरांना आहे.